घोंगडे वस्तीत दोन गटात दगडफेक झाली असून माजी नगरसेवकाच्या दोन मुलांसह 7 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या धुसफुसीचं पर्यवसन बाईक वेगात चालवून जोरात हॉर्न वाजवल्याच्या कारणावरून दगडफेकीत झालं. घोंगडे वस्तीत रात्री 10 नंतर सुमारे अर्धा तास दोन गटांमध्ये तुफान दगडफेक झाली. रस्त्यावरील अनेक वाहनं आडवी करण्यात आली. गल्लीमध्ये दगडांचा खच पडला. या दगडफेकीत माजी नगरसेवक सुरेश पाटील यांची दोन मुलं बिपिन आणि संदीप हे जखमी झाले आहेत. दुसऱ्या गटातील रियाज नदाफ याच्यासह 4 युवकही जायबंदी झाले आहेत. दरम्यान घोंगडे वस्तीमध्ये रविवार रात्री 10च्या सुमारास रियाज आणि रऊफ हे बाईकवरनं जात होते, तेव्हा माजी नगरसेवक पाटील यांच्या घरासमोर कार लागली होती. कारच्या मागून बाईक चालवणाऱ्या रियाजनं जोरात हॉर्न मारला, त्यामुळे तिथं थांबलेले दोघे तिघे संतप्त झाले. त्यातील एकानं त्याला जाऊ दे बे असं म्हणताच अरे बे कोणाला म्हणतो असं रियाजनं जाब विचारलं आणि बाचाबाचीच सुरुवात झाली. त्यानंतर रियाजनं नातेवाईकांना बोलून घेतल्यानं या परिसरात तणाव निर्माण झाला. तोपर्यंत पाटील यांच्या घरासमोरही गर्दी वाढली होती आणि दोन गटामध्ये दगडफेकीला सुरुवात झाली. या दगडफेकीत माजी नगरसेवक सुरेश पाटील यांची मुलं बिपिन आणि संदीपच्या डोक्याला खोच पडली आहे. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आहे. दुसऱ्या गटातील सैफन सुलेमान पठाण वयवर्ष 54, रशिदा पठाण, रऊफ इनामदार वयवर्ष 22, अफान शेख यांच्याही पायाला आणि हाताला जखम झाली आहे. त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान घोंगडे वस्तीत दगडफेक झाल्याचं कळताच पोलीस काही वेळातच घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर दंगल नियंत्रण पथक घटनास्थळी दाखल झालं. लगेच गर्दी पांगवण्यास सुरुवात झाली. पोलीस उपायुक्त विजय कबाडे, जोडभावीचे पोलीस निरीक्षक सूरज मोलानी, गुन्हे शाखेचे सुनील दोरगे, तानाजी दराडे आदी अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते.